मध्यंतरी एक महिन्यापूर्वी जे साई मंदिराचे प्रमुख आहेत त्यांच्याबाबत पैसे घेतल्याचा आरोप होत होता आणि मला काल असं कळलं की कार्यकारी अधिकाऱ्यांनी असं स्पष्ट केलं की त्या ठिकाणी अत्तरची बाटली आणि मोरपीस सापडला. माझा प्रश्न असा आहे, जर प्रकरण घडून महिना झाला आणि ह्या महिनाभरात संजय काळेंचं पत्र आलं, आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी सुद्धा कार्यकारी अधिकाऱ्यांना विचारलं, त्यानंतर एक महिन्यानंतर ते सांगताय की मोरपीस आणि अत्तराची बाटली निघाली. मग महिना महिन्यापूर्वी का नाही त्यांनी क्लिअर केलं? जर तुमच्याकडे C C T V footage आहेत, प्रत्येक दिवसाचे C C T V footage सकाळी तुमच्याकडे येतात, त्याची पाहणी केली जाते आणि हे होत असताना साईबाबा संस्थांची बदनामी करण्याचा तुमचा हेतू आहे का असं मला वाटतं. आणि जो सर्वसामान्य कर्मचारी आहे त्यांनी काही आवाज उठवला अन्यायाच्या विरोधात तर त्याला सस्पेंड केलं जातं, त्याला कामावर घेतलं जात नाही. साईबाबा संस्थांची बदनामी थांबवायची जबाबदारी काय फक्त गावकऱ्यांची नव्हे, ना साईभक्तांची, ना सामाजिक कार्यकर्त्यांची, पण ही जबाबदारी संस्थांच्या अधिकाऱ्यांपासून तर कर्मचाऱ्यांपर्यंत सगळ्यांची आहे. विशेष वाटलं मला अत्तरची बाटली, वा काय निष्कर्ष काढला, मोराचा पीस, आणि हे सांगायला महिना लागतो. याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार, तुम्हाला सांगतो.
साई संस्थांमध्ये शेकडोंच्या संख्येने कॅमेरे लावण्यात आलेले आहे. एक स्वतंत्र यंत्रणा आहे, त्या त्या ठिकाणी कंट्रोल रूम देखील आहे. मात्र अत्तर आणि मोराचा पीस यंत्रणेच्या निदर्शनास आलं नाही का किंवा ही धुळफेक होते फक्त?
गेले अनेक वर्ष झाले सी सी टी व्ही फुटेजच्या बाबतीत जे जे कॅमेरे बसवलेले आहेत त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी साईबाबा संस्थांची एक रूम बनवलेली आहे आणि त्याच्यातनं सगळ्या गोष्टी ते त्या ठिकाणं बारकाईने बघत असतात. असं पण कळलं की काही वरिष्ठ जे अधिकारी आहेत त्यांच्या बाबतीत जर काही घडलं तर त्यांना बोलवून त्या ठिकाणी काहीतरी सेटलमेंट केली जाते आणि सगळे प्रकरणं दाबले जातात. पण कुठंतरी लोकांच्या लक्षात येऊ नये म्हणून छोटे मोठे जे कर्मचारी ज्यांच्याकडनं काही चुका घडल्या असतील तेवढं फक्त C C T V footage बाहेर काढायचा, त्या कर्मचाऱ्यावर कारवाई करायची आणि दाखवायचं आम्ही कारवाई केली. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे जिवंत उदाहरण आहे कालचं मोर पीस आणि अत्तराचं, की तुम्ही तो C C T V footage तुमच्या पद्धतीने कसं दाबता आणि कसं डोळा धूळ फेकायचं काम तुम्ही शिर्डीकरांच्या साईभक्तांच्या बाबतीत करतात.
साई संस्थांकडनं खरोखरच भाविकांच्या सोयींसाठी लक्ष दिलं जात आहे का, सोयींकडे लक्ष दिलं जात आहे का, नेमकं काय सांगा?
सध्याची परिस्थिती बघता इतकी परिस्थिती बिकट आहे.
जे डोनर आहेत, जे चांगले साई भक्त आहेत, जे पैशावाले आहेत, त्यांना पी आर ओ ऑफिसमध्ये, या पूर्वीच्या पण घटना मी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर सेक्युरिटी ऑफिसरच्या ऑफिसमध्ये, कार्यकारी अधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये ह्या लोकांना घेऊन बसवण्यात येतं. ज्यावेळेस सेलिब्रिटी येतात त्यांच्याबरोबर यांना फोटो काढण्यासाठी यांना तो तो वेळ त्या ठिकाणी घालवत असतात. पण ज्या सुविधा आहेत या सुविधापासनं साईबाबा संस्थान, साई भक्त अद्याप वंचित आहेत असं माझ्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही हॉस्पिटलचा विषय घ्या, हॉस्पिटलमध्ये इन्सेंटिव्हच्या नावाखाली डॉक्टरांच्या मारामाऱ्या झाल्या. जर मारामारीपर्यंत इतकी वेळ येते तर प्रशासन काय झोपा काढतं का? मला तर असं कळलं, माझ्याकडे पुरावा पण आहे की काही पेशंट ज्या वेळेस त्या ठिकाणी जातात काही ऑपरेशनसाठी, काही उपचार घेण्यासाठी, त्या ठिकाणी जिथं इन्सेंटिव्ह मिळतो, कसा इन्सेंटिव्ह मिळेल त्या पद्धतीचं त्या ठिकाणी त्यांना सांगितलं जातं. त्यांना असं सांगितलं जातं, एक्सरे घे, हे घे, ते घे, आपल्याला असं ऑपरेशन करावं लागेल. म्हणजे चाललंय काय आणि काय सगळं तुमचं लक्ष नाही याच्यावर? जर गोरगरिबाचं ते हॉस्पिटल आहे, बाबांच्या आशीर्वादाने सगळं चालतं, तुमचं जर लक्ष नाही तर तुम्ही राहता कशासाठी त्या खुर्चीवर?
दोनशे रूम हॉस्पिटलमध्ये पन्नास हजार रुपये एका डॉक्टरांना.
शंभर टक्के मी तुम्हाला सांगितलं, हे फक्त सेलिब्रिटी आणि विमान प्रवास आणि बाहेर कसा सत्कार होईल, बाहेर कशी सुविधा मिळेल याच्यात हे सगळे लोक व्यस्त असल्यामुळं एक गरीब गरजू पेशंट त्या ठिकाणी गेला असता त्याच्याकडं पन्नास हजार रुपये मागितले मागितल्याचा पुरावा माझ्याकडे आहे. जर ही गोष्ट बाहेर जर तुम्ही लीक केली तर ऑपरेशन करायची जबाबदारी आमची आहे. मग कसं ऑपरेशन करायचं आम्ही बघू, असा दम सुद्धा त्या डॉक्टरने दिला. हा कोणाच्या जीवावर हा दम देतोय?
गृहमोर.
मी तुम्हाला परवा सुद्धा बाईट दिली आणि परवा सुद्धा तुम्हाला सांगितलं मी, गरीब आणि श्रीमंतची दरी म्हणजे श्रीमंत कोण? जो वरच्या पदावर बसणारा अधिकारी असेल तो श्रीमंत, आणि गरीब कोण? सगळे कर्मचारी. अरे लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. तुम्ही फक्त लाभाचे पद तुम्हाला पाहिजे, मी मंदिर प्रमुख पाहिजे, मी संज प्रसादातला प्रमुख पाहिजे, हा मी पी आर ओ मध्ये पाहिजे, सगळे पद तुम्हाला पाहिजे. अरे पण हे पद भोगता भोगता तुम्ही काय केलं? तुम्ही जे गरीब कर्मचारी त्यांना तुम्ही प्रसादालय प्रमुख असताना तुम्ही त्यांना बोलून, त्यांना दमबाजी करून तुम्ही त्यांना भोळ पाडली आणि त्या लोकांना तुम्ही ह्या ग्रोमरमध्ये पैसे गुंतवण्यास भाग पाडलं. आणि हे पैसे गुंतवत असताना त्या कर्मचाऱ्यांनी घरचे दागिने मोडले, मोटरसायकली गहाण ठेवल्या, त्यांच्या सगळी जमापुंजी त्यांनी त्या ठिकाणी लावली आणि त्याच्या बदल्यात ह्या मोठ्या अधिकाऱ्यांना काय मिळालं तर दहा टक्क्यांनी पैसे मिळाले. मला तर असं कळतं तिथं असणारे किंवा आता मंदिर प्रमुख असणारे त्यांचे दोन कोटी रुपये त्या ग्रोमोरमध्ये आहे असं मला कळतं. माझी तर विनंती आहे पोलीस प्रशासनाला, जो ग्रोमोरमधला जो काही फ्रॉड झालेला आहे त्यात जे लोक अटक झालेले त्यांना उलट टांगून त्यांना झोडा, तेव्हा कळण यांचे कोण कोणाचे किती पैसे गुंतलेले. आणि मग एवढे पैसे यांच्याकडे येता कुठून, एवढे पैसे यांच्याकडे येता कुठून? आणि कर्मचाऱ्यांचे पैसे यांच्या भरोश्यावर कर्मचाऱ्यांनी पैसे त्या ठिकाणी लावले, ते पैसे परत द्यायची जबाबदारी कोणाची?
साई संस्थांचे अधिकाऱ्यांचा
हे बघा, प्रकरण जसे जसे बाहेर पडत आहेत तशी तशी भूमिका आमची स्पष्ट आहे. आम्ही भ्रष्टाचाराच्या विरोधात आहोत. साईबाबा संस्थेचं प्रशासन चांगल्या पद्धतीने चाललं पाहिजे. नामदार विखे पाटील साहेब आहेत, डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब, त्यांचे आम्हाला आदेश आहे की साईबाबा संस्थांच्या बाबतीत, नगर परिषदेच्या बाबतीत असेल किंवा पोलीस स्टेशन असेल, सगळा कारभार एकदम सुरळीत चालला पाहिजे. पण ज्या पद्धतीनं हा जो कारभार चाललाय याच्यात बदनामी देशाची उरायली, याच्यात बदनामी राज्याची उरायली, याच्यात बदनामी नेत्यांची उरायली, याच्यात बदनामी साईबाबा संस्थांच्या भक्तांची उरायली. आणि ही बदनामी जर होत असेल तर ही बदनामी आम्ही सहन करणार नाही. प्रत्येक मुद्दा आम्ही घेणार, प्रत्येक मुद्दा त्याची शहानिशा केल्यानंतर तो शंभर टक्के आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढून संबंधितांवर जोपर्यंत कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार नाही.
भैया
शंभर टक्के ज्या पद्धतीने मी तुम्हाला हॉस्पिटलचा विषय सांगितला त्याच पद्धतीने तुम्हाला सांगतो, मंदिरात जे कर्मचारी त्यांचा पगार किती याचा तुम्ही मागून घ्या, किती पगार दर महिन्याला. हे लोक जर विमानाने बाहेर फिरायला जात असतील, समजा एअरपोर्टवर जाऊन सेल्फी काढता विमानासमोर, हा way to Mumbai, way to Delhi, हा on the way to America, चाललंय काय? तुमची कॅपॅसिटी काय? तुम्ही विमानाने फिरता काय? हा तुमचा पगार किती काय? कोणाच्या जीवावर चाललं? आज मंदिरात गेले दहा वर्ष झाले, काही काही लोकांच्या बदल्या झालेल्या नाही. इतकी मनमानी आहे. दोन पुजाऱ्यांना मारलं त्या ठिकाणी, बेदाम मारलं. ही तक्रार मी स्वतः कार्यकारी अधिकाऱ्यांना केलेली. काय झालं? काहीच नाही. ज्या पुजाऱ्यांना मारलं त्यांना माझ्याकडे घेऊन या, त्यांनी मला तक्रार दिली तर मी सांगल. अहो, ज्या पुजाऱ्यांना मारलं मला म्हणजे दुसऱ्याच्या मार्फत ही माहिती मिळाली. पुजारी इतके घाबरलेले का त्यांची हिंमत व्हायना कंप्लेंट द्यायची. मग माझा विषय एकदम सरळ आहे, दहा वर्ष झाले ना त्यांची बदली व्हायला पाहिजे. हे जे लाभाचे पद आहेत, पी आर ओ असेल, मंदिर प्रमुख असेल, संरक्षण असेल, खरेदी असेल, डोनेशन काउंटर असतील, ह्या लाभाच्या पदावर एक वर्षाच्या पुढं माणूस राहत राहता कामा नये. ज्या अर्थी त्याला दहा दहा वर्ष झाले याच्या अर्थी त्यांच्या अंगात किती माज आहे बघा तुम्ही.
हा माज जर उतरायचा असेल आणि हा माज जर कमी करायचा असेल तर कार्यकारी अधिकाऱ्यांनी तो निर्णय घेतला पाहिजे. जर त्यांनी निर्णय नाही घेतला तर तो निर्णय घ्यायला सुद्धा आम्ही भाग पाडू, यात काही शंका नाही.
साई संस्थान
भैया, काय उपाययोजना असणार आहे?
प्रश्न एकदम सरळ आहे. हे जे काय बाहेर येत आहे सगळ्या गोष्टी या महिन्याभरात मला सगळ्या निदर्शनात आलेल्या आहेत आणि जसं जसे माहिती मिळती तसं तसं विषय मी तुमच्यासमोर मांडतोय. त्या संदर्भात मी प्रशासनाला पण भेटलेलो आहे. जर मंदिरात पुजाऱ्यांना मार मारहाण होत असेल आणि झाली असेल तर याच्यापेक्षा गंभीर गुन्हा कोणता असायला पाहिजे? आणि कशासाठी होती मारहाण? मी काय काळबेळ करतो ना ते बाहेर जाता कामा नये. आम्ही जे सांगू ते तुम्ही करायचं. ज्यांनी मारहाण केली त्याचं जर पद बघितलं ना त्याची लायकी सुद्धा नाही. पुजाऱ्याचं पद त्याच्यापेक्षा वर आहे. मग एक खालचा कर्मचारी दमदाटी करतो, हा एक पुजाऱ्याला मारहाण करतो, ते मंदिर प्रशासन चालवतो, चाललंय काय?
भैया,
शंभर टक्के बग बगेची भूमिका आहे. मला एक कळत नाही त्यांची बगेची भूमिका का आहे, त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. एवढी मोठी जबाबदारी आहे. साई भक्त, सगळं प्रशासन, करोडोचा कारभार, एका बाजूला तुम्हाला सांगतो दानपेटीत येणारा पैसा हा कसा वाढला पाहिजे, साई भक्तांना कशी सुविधा मिळाली पाहिजे, कशी सेवा मिळाली पाहिजे. मला तर असं कळतं सकाळी ठराविक लोकांचा फोन येतो ते गाडीत बसताना, ते लोक त्यांना सांगता की साहेब आज दिवसभरात काय करायचंय, त्यांच्या नेतृत्वाखाली हे काम करता, अशी परिस्थिती तयार झालेली. म्हणजे ते दहावी नापास फोन करणारे, हे I S हे त्यांचं ऐकता. तुम्ही I S आहात ना, स्वतःच काही आहे का नाही? स्वतःच बुद्धी वापरणार का नाही वापरणार? स्वतः कामकाज कर, करत असताना दहावी नापास माणसाचं तुम्ही ऐकणार का? नीट विचार करा तुम्ही, नीट बघा तुम्ही मंदिर प्रमुख कुठून कुठपर्यंत आलेला आहे, नीट नीट अभ्यास करा तुम्ही. बाकीचे लोक नाही का संस्थांमध्ये, कॅपॅसिटीवाले लोक नाही का संस्थांमध्ये? अरे पद बघा, पद काही लोकांच्या लायक्या नाही, ते अशा पदावर बसवले आणि ज्यांचे शिक्षण झालेले ते त्यांच्या खाली शिपाई. जर माहितीच्या अधिकारात तुम्ही हे सगळं मागवलं तुम्हाला लक्षात येईल, अरे याचं शिक्षण काय, हा तर खाली कर्मचारी म्हणून काम करतो आणि हा कोण आहे, याची लायकी नाही त्या ठिकाणी, याचा अभ्यास नाही त्या ठिकाणी तो मार खुर्चीवर बसला इसेची हवा खाऊ राहिला,
पगार दिला जातो. हा सगळा साईबाबा संस्थांचा पैसा वाया जातोय.
शक्य वाया जातोय. कसं असतं, घरातला जो प्रमुख असतो त्याची जबाबदारी असते आपलं घर कसं सुरळीत चालतं की नाही बघायचं. तसं कार्यकारी अधिकाऱ्यांची जबाबदारी आहे, चेअरमनची जबाबदारी आहे.
की हे सगळं प्रशासन संस्थान कसं सुरळीत चालल. यांनीच डोळ्याला तुम्हाला सांगतो भात बांधून ठेवला, यांनीच डोळ्याला काळी पट्टी बांधून ठेवली, यांच्या डोळ्यासमोर सगळं चालतं, पण यांना वेळ नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, अनेक अधिकारी या ठिकाणी होऊन गेले. जो साईबाबा संस्थानच्या त्या ठिकाणी अधिकारी म्हणून कामाला येतो, मंदिर प्रमुख म्हणून येतो, पी आर ओ म्हणून, पी आर ओचा प्रमुख म्हणून येतो, प्रसादालय प्रमुख म्हणून येतो, किंवा इथं कार्यकारी अधिकारी म्हणून येतो, किंवा तुम्हाला मी सांगतो सेक्युरिटी ऑफिसर म्हणून येतो, यांची कोणाचीच इच्छा होत नाही इथून बदलून जायची. प्रत्येक जण म्हणतो सहा महिने वाढून द्या, प्रत्येक जण म्हणतो की मला एक वर्ष आणखी वाढ द्या. अरे अडचण नाही तुम्हाला वाढ द्यायला, काम तर करा, लाभ घ्यायचा फक्त लाभ. माझे खिसे कसे भरतील, मला कशी सेवा मिळेल, हे फक्त लाभासाठी चाललंय. एक लक्षात घ्या, नेत्याच्या कानापर्यंत ही गोष्ट जाणार, मला विचारणं होईल नाही होईल, पण तुम्हाला एक सांगतो, जोपर्यंत कारभार सुरळीत होत नाही, जोपर्यंत हे नालायक लोक त्या ठिकाणी आपसात बसून पद वाट वाटायचं थांबणार नाही, जोपर्यंत हॉस्पिटल सुरळीत होणार नाही, तोपर्यंत हे जे काही प्रश्न आहेत हे माझे याच्या संदर्भात विचारणा असेल किंवा याच्या संदर्भात पाठपुरावठा असेल तो सर्व मी करणार आहे. गरज अभय शेळके पाटलाला नाही, पण एक निश्चित सांगतो, तुम्ही जी ताकद आहात ना ती खूप मोठी ताकद आहे. तुम्ही सोशल मीडिया, प्रिंट मीडिया याची ताकद सर्वसामान्याला माहिती आहे तुमची काय ताकद आहे. आणि तुमचं माध्यम माझ्यासाठी, या सर्वसामान्य शिर्डीकरांसाठी, त्या कर्मचाऱ्यांसाठी, साई भक्तांसाठी ही खूप मोठी ना देण आहे, तुम्हाला सांगतो. आणि शंभर टक्के तुमच्या माध्यमातनं, वेळ प्रसंग पडली तर आंदोलनाच्या माध्यमातनं, पण हा विषय तडीस नाव नेण्याची जबाबदारी शंभर टक्के आमची आहे. उघडलं टक्के गेलं पाहिजे. पण मगा जो काय प्रश्न आपण उपस्थित केला की काही नेते, काही लोक जे दहावी पास आहे ते संस्थान चालवता, ते I S अधिकाऱ्याला शिकवता की कसं संस्थान चाललं पाहिजे, आणि आमचे बापू असतील, आम्ही असू, आम्ही याच्यात फार लक्ष देत नाही एकंदरीत असं दिसतंय. आणि म्हणून असले गोष्टी घडतात, म्हणून कुठलंही गेट मागणी करून सुद्धा उघडत नाही. सगळं जे तुम्हाला सांगितलं ना, एकच सांगतो शेवटी, चुकीला माफी नाही, लक्षात ठेवा. हे जे काय चाललंय ना संस्थांमध्ये, मी आत्ता सांगतो, कुठल्याही परिस्थितीत चुकीला माफी नाही.